नमस्कार मंडळी, Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी माशांचा बेत केलेला आहे. तर मासे आज मला बाजारात गेले की मस्त असे फ्रेश नदीतले मासे भेटले, तर त्यातलाच मासा घेतला आहे मी. सुळे मासे घेतले आहेत आणि शेतका मासा घेतलेला आहे आणि तिसरेसुद्धा घेतलेले आहेत. मासे मी बाजारातच कट करून घेतले. तर आजचे मासे एकदम मी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला करून दाखवणार आहे. तर दरवेळी मी माशांना बेडगी मिरची वापरते, कधी कधी मी मसाल्याची सुद्धा करते. तर मी ज्या पद्धतीत करते ते तुम्हाला मी आज दाखवते कशी बनवते मी ती. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता हे जे बघा, हे मी चांगले साफ करून घेतले, कट करून घेतले, म्हणजे आतमध्ये मसाला वगैरे व्यवस्थित या शेतका मसाला लागला पाहिजे. आणि मी हे फ्राय करणार आहे शेतका मासा. तर सुळेसुद्धा मस्त आहेत बघा, एकदम फ्रेश आहेत आणि असे कट करून घेते. अर्धे मी कढीत घालणार आहे आणि अर्धे थोडे फ्राय करणार आहे. जे डोक्याचे भाग वगैरे आहेत ते मी आमटीत घालणार आहे. तर सुळ्या माशाची ना कढी खूप अप्रतिम लागते. आता तुम्हाला मी तिसरेसुद्धा दाखवते. तिसरे पण मी घेतलेले आहेत. तर तिसरे मी आज एकदम असं सुकं करणार आहे तिसऱ्यांचं. खूप छान आजचे मासे एकदम साध्या सोप्या पद्धतीने लवकर होणारे मासे आहेत. तर आधी काय करायचं, तिसरे स्वच्छ आधी धुवून घ्यायचे. तर मी दोन तीन पाण्याने चांगले स्वच्छ, जास्तीत जास्त दोन पाण्याने धुतलेच पाहिजे. आणि धुवून झाल्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवते काय केलं आहे मी. तिसरे आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये घालते मी. तर आता घालून घेतलेत. आता त्याच्यामध्ये आपण ना थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप घालायचं नाही पाणी, थोडंच घालायचं आहे, कारण हे लगेच शिजतात. तर पाच मिनटं पण लागत नाही शिजायला. आता हे आपण पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. ह्याचं पाणी ना पियाला खूप छान लागतं, जरासं दोन तीन सोलं टाकायची, मस्त. मला तर आवडतं असं पाणी पियाला याचं तिसऱ्यांचं. तर मी मीठ आणि घालते आणि नंतर वाटलं तर दोन कोकम घालून ते पाणी थोडंसं बॉईल केलं की पियाला खूप छान लागतं. आता मी बॉईल करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण या माशांना मीठ आणि आगळ लावून घेऊया. तर सगळ्या माशांना मी एकत्र मीठ आणि आगळ लावून घेते. तर चांगले त्या माशांचा जो वास असतो, हिरमूस जो वास असतो तो सगळा निघून जातो. आणि थोडीशी हळदसुद्धा घालायची आपल्याला. आता हे सगळे एकत्र मी मिक्स करून घेतले. साईडला आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपण वाटण वगैरे करतो ना तोपर्यंत हे चांगलं व्यवस्थित हे. तर तिसरे मी दोन पद्धतीत करते, कधी कधी मी बॉईलसुद्धा करते, कधी मी असं कट करूनसुद्धा करते. तर आज तुम्हाला मी बॉईल करून दाखवते. तर स्वच्छ आधी धुवून घेतल्यानंतर आपण चांगलं बॉईल केलं ना की मस्त असे हे ओपन लगेच होतात गरम पाण्यामध्ये. आता हे सगळे मी बघा काढून घेते. जी एक बाजूची शिंपली आहे ती खाली आहे आणि एकामध्ये मांस आहे. तर असं मी सगळं हे साफ करून घेते बघा या पद्धतीने. आणि हे जे आहे ते फेकून द्यायचे आहेत आपल्याला. आणि ह्याचं जो पाणी आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे गाळणीने, म्हणजे त्याच्यात काही माती वगैरे असेल ती निघून. तर हे पाणी आपण याच्यात घालणार आहे, ते पूर्ण लागणार नाही, थोडंच लागणार आहे. अर्धं पाणी तुम्ही पिऊ शकता, खूप छान लागतं. आता झालेलं आहे तिसरे मी सगळे व्यवस्थित साफ करून घेतले. आता आपल्याला मच्छीचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटणासाठी ओलं खोबरं घेतले, लसूण घेतले, कांदा घेतला आहे. तर कांदा मी एक घेतलेला आहे, लसूण मी सात आठ म्हणजे जास्तच आहे कारण छोट्या आकाराचे, मोठे असले तर सा चार पाच घेतले तरी चालतील. कोथिंबीर घ्यायची. आणि हा आहे मच्छी कढीचा मसाला. तर मच्छी कढीचा मसाला आम्ही कसा बनवतो, शंकेश्वरी मिरची आणि त्याच्यामध्ये बेडगी मिरची घालून त्याच्यामध्ये धने घालतो, अख्खी हळद थोडीशी घालतो हळद जर तुम्ही नाही घातली तरी चालते, असाच पण मसाला केला तरी खूप छान लागतो. तर असा हा मसाला आम्ही तयार करून ठेवतो. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर पूर्ण असं बारीक वाटण करायचं. हे बघा या पद्धतीतलं वाटण तयार आहे. आता आपण मच्छी कढी करून घेऊया. तर आता मी मातीचं भांडं ठेवले, मातीच्या भांड्यामध्ये कढी खूप छान लागते मच्छीची. आता तेल मी आधीच घालून गेले, कारण मग मातीचं भांडं जास्त गरम करायचं नाही, नाहीतर ते फुटू शकतं. त्याच्यामुळे जरासं थोडंसं गरम झालं की लगेच तेल घालायचं आपण. त्याच्यामध्ये मी कांदा घातला आहे. कांदा मी ट्रान्सपरंट सगळं असं व्यवस्थित परतून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की आपल्याला याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. वाटण आपल्याला दोन तीन मिनटं जरा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झालं की आपल्याला शक्यतो आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं आपण पाणी घालायचं आहे. तर आता मी दोन अडीच ग्लास पा पाणी घालते आणि तुम्ही पाहिजे तर कमी घातलं तरी चालेल. आता हे चांगलं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मसाला मी दोन अडीच चमचे घातलेला आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात असेल तर तुम्ही अजून अर्धा चमचा अजून मसाला वाढवू शकता. मीठ घालून झालं तर आपल्याला सोलं घालायचे आहेत कोकम, आणि कोकम घालून झालं तर आपल्याला ह्याच्यात हळदीचं पान घालायचं आहे. आता पाऊस सुरू झाला आहे तर मस्त अशी हळदीची पानं फ्रेश भेटली जातात. तर त्यातलं मी पूर्ण वापरणार नाही, अर्धच वापरणार आहे. तर आता हे हळदीचं पान घालाय. हळदीचं पान घातल्याने ना अजून मच्छीच्या कढीला खूप छान टेस्ट येते. तर आता हे म हळदीचं पान घालून घ्यायचं आहे आणि चांगल्या या मच्छीच्या कढीला आपल्याला उकळी आणायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मच्छीच्या कढीला कढईपर्यंत आपण तिसऱ्यांची पण थोडी तयारी करून घेऊया. तर तिसऱ्यासाठी पण मी एक मातीचं भांडं घेतलं, थोडं तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले, ते बारीक चिरून घ्यायचे. तिसऱ्यांना कांदा जास्त वापरायचा, खूप छान लागतात तिसरे. तर दोन वापरा, तीन वापरा, ते तुमच्यावर आहे. तर आता कांदे मी चांगले असे बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आणि आपल्याला हा कांदा व्यवस्थित जरा परतून घ्यायचा, जास्त करपवायचं नाही, फक्त जरा थोडाफार ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. आता कांदा जरा व्यवस्थित परतेपर्यंत मी मच्छीची कढी पण बघते. तर मच्छीच्या कढीला चांगली आता उकळी आलेली बघा. तर याच्यात चव बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल, आंबट वगैरे कमी असेल तर आपण घालायचं आहे. आता आपण मच्छी घालून घेऊया. तर मी सुळे मासे घालणार आहे, कारण सुळ्या माशाची कढी खूप छान लागते. आणि थोडे सुळे मासे मी फ्राय करायला पण ठेवणार आहे. तर सुळे मासे मी या आमटीमध्ये घालून घेते. सगळे मासे मी घालून घेतले आणि या मच्छीला आता आपल्याला दोन तीन मिनटं चांगली उकळी आणून द्यायची, कारण मातीचं भांडं चांगलं असं गरम असतं, त्याच्यामुळे जास्त शिजवायची नाही, तर हे मासे मेन होऊ शकतात. आपण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मच्छी त्या म मातीच्या भांड्यामध्ये शिजतच जाते. त्याच्यामुळे आता मी जास्तीत तर जास्तीत जास्त तीन चार मिनटं मी शिजवलेली आहे कढी. गॅस बंद केलेला आहे. मातीचं भांडं गरम असल्यामुळे अजून त्याच्यात चांगली शिजली जाते. जर तुम्ही टोपात वगैरे करत असाल तर पाच सात मिनटात मच्छीची कढी शिजवायची आहे.
आता आपण याच्यामध्ये कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे तिसऱ्यांचं. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातला तरी चालेल, मला आवडतो म्हणून मी घालते. आता टोमॅटो जर असं व्यवस्थित परतून झाला की आपण याच्यात घालायची थोडीशी पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घालून झाल्यानंतर मच्छी कढी मसाला मी अर्धा चमचा घातलेला आहे, कारण मी हिरवी मिरची मर्च मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्याच्यामुळे मसाल्याचा वापर मी थोडा कमीच केलेला आहे. आता आपण तिसरे घालायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं जे पाणी मी मगाशी तिसऱ्यांचं पाणी मी काढून ठेवले ते घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा, या पाण्यामध्ये पण मी मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आधी थोडंच मीठ घाला, लागलं तर तुम्ही नंतर घालू शकता. आता व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं मी पाणी अजून वापरणार आहे, कारण तसे तिसरे वगैरे शिजले आहेत, पण हा जो मसाला मी केलेला आहे, कांदा टोमॅटो वगैरे सगळा जो मसाला घातला तो सगळा जरा व्यवस्थित लागला पाहिजे, त्यासाठी थोडंसं मी अजून पाणी घालणार आहे. आता मी याच्यामध्ये सोलं घालते. तर सोलं म्हणजे कोकम घातले, तर तीन सोलं घातलेले, जास्त घातलेले नाही आहे, कारण हे थोडंसं म्हणजे क्वांटिटीमध्ये जास्त नाही आहे. जास्त जर तुम्ही तिसरे घेतलं तर तुम्ही जास्त कोकम घातले तरी चालतील. आता आपण वरून आहे ना ओलं खोबरं घालायचं आहे, तर ओलं खोबरं घातलेलं आहे मी आणि वरून ओलं खोबरं घालूनसुद्धा तिसरे खूप छान लागतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा चव एकदा बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालायचं आहे. थोडीशी आता वरून कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. आता तयार आहे मस्त असा तिसरा सुक्का. पण थोडंसं आपल्याला याला अर्धा मिनटं तरी वाफ काढून घ्यायची, कारण सगळे हे खोबरं बिबरं याच्यात सगळं मिक्स झालं पाहिजे. अर्धा मिनटं मी चांगली वाफ काढून घेतलेली आहे. झाकण काढायचं, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. तयार आहे तिसरे सुका मसाला. न तुम्ही ना हे नुसते खायला खूप अप्रतिम लागतात, खूप छान लागतात, नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आता मी मासेसुद्धा फ्राय करून घेते. तर आता सगळे मासे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता सगळे मासे मी ह्या बाउलमध्ये घेतलेले आहेत. आपण आता याच्यात लावायचं आहे पहिलं आलं लसूणची पेस्ट. तर मी आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेते, म्हणजे आलं लसूण आणि देठं घालून त्याची पेस्ट तयार करून घेते. तर ती मी एक चमचाभर घातलेली आहे. आता याच्यामध्ये मी आगळ घातलं एक चमचा, कारण मगाशी मी हळद मीठ आणि आगळ लावलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंच लावायचं आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर घालायची आहे. आता लाल तिखट जे घेतलं ते मच्छी कढीचंच घेतलेलं आहे, तर तोच वापरलेला आहे. आणि आता याच्यामध्ये हळदीचं पान घ्यायचं आहे. तर आता हे सगळं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाल्यामध्ये धने पावडर आहेच, त्याच्यामुळे धने घालाय धने पावडर घालायची तुम्हाला गरजच नाही आहे. आणि असा हा मच्छीला मी मसाला सगळा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण वरून लावायसाठी रवा घेतला, तर झिरो नंबरचा रवा जो लाडूचा असतो तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मच्छीचा मसाला घालायचा अर्धा चमचा आणि थोडंसं मीठ घालायचं, जास्त घालायचं नाही आहे. आणि हे सगळं लावून घेते. त्याला मी तांदळाचं पीठ वगैरे काही लावणार नाही, कारण हे झिरो नंबरच्या रव्याने मस्त असा मासा कुरकुरीत होतो. आता मी ह्या माशांना रवा लावून घेते. तर हा जो र आपण जेव्हा मासे भाजतो ना तेव्हा आपण त्याला रवा लावून ठेवायचा, त्याच्या आधी रवा लावायचा नाही आहे. तर गॅसवर मी आधीच तवा गरम कर ठेवलेला होता, त्यात तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता हे मासे मी त्या तव्यावर घालून घेते. तर हे सगळे मी शेतका मासा जो पहिला आधी फ्राय करून दाखवते तुम्हाला. आणि ज जसा हा मासा फ्राय करणार आहे तसा सुळे मासेसुद्धा असेच फ्राय करायचे आहे. तर मी नुसता तुम्हाला शेतका मासा फ्राय करून दाखवते, सुळे मासेसुद्धा असेच फ्राय करायचे आहे. तर बा तेल घातलंच होतं मी आधी, आता बाजूनीसुद्धा तेल सोडलेलं आहे मी, कारण चांगलं त्या माशांना लागलं पाहिजे. आणि जरा ते हळदीचं पान त्या मसाल्यामध्ये होतं ते मी घातलेलं आहे. हळदीच्या पानाने ना मच्छीला मस्त असा वास छान येतो आणि मच्छी खूप सुंदर लागते. तर माझ्याकडे हळदीचं पान जास्त नव्हते, एखादा भेटलेला मला होता. तर तुमच्याकडे जर जास्त असेल तुम्ही जास्त घालू शकता, त्याने अजून माशांना चव छान लागते. आणि आता पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे आता आता सुरुवात झालेली आहे हळदीच्या पानाला. तर नक्की मी तुम्हाला हळदीच्या पानाचा मासासुद्धा करून दाखवेन, खूप छान लागतो तो पण. तर आता हा बघा मासा तयार आहे. आता हे मासे काढून घ्यायचे, मस्त असे भाजून झालेले आहेत बघा, छान आहेत. आता आपण सुळे मासे जे साईडला त्यालासुद्धा रवा लावून घेऊया. तर हे सुद्धा आता मिक्स करून घेतलेलं आहे मी, सगळं मसाला वगैरे व्यवस्थित लागलेला आहे माशांना. आता आपण हे सुद्धा तसेच भाजून घ्यायचे आहेत. तर मी ते तुम्हाला भाजताना दाखवले नाही, कारण मासा मी एक शेतका मासा जसा भाजलेला आहे तसाच आपल्याला सुळे मासे भाजून घ्यायचे. मासे भाजताना पहिला गॅस फास्ट ठेवायचा आहे, तेल वगैरे घालून घ्यायचं आहे, मासे त्याच्यावर तव्यावर घालून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. सगळं बारीक गॅसवर आपल्याला हे मासे कुरकुरीत भाजून घ्यायचे. आता बघा मस्त असं तयार आहे तिसरे मसाला. कसा वाटला हा तिसरे मसाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो, टेस्टी आहे, नुसता खायला खूप छान लागतं आणि याची ग्रेव्हीसुद्धा सुंदर आहे. तर ह्या बघा शेतका मासा पण रेडी आहे खायला, कुरकुरीत मस्त आणि जरासुद्धा असा शिळा मासा नाही आहे तो, एकदम फ्रेश मासा आहे. त्याच्याबरोबर सुळ्या माशाची कढी पण आहे, ती पण सुद्धा मस्त झालेली आहे, चवीला अप्रतिम आहे आणि वेगळ्या पद्धतीत म्हणजे मसाल्याची केलेली आहे मी. आता सुळ्या मासे तुम्हाला फ्राय केले ते सुद्धा दाखवते बघा, मस्त असे कुरकुरीत मासे आहेत आणि रवा लावल्याने अजून ते कुरकुरीत झालेले आहेत. जरासुद्धा मी तांदळाचं पीठ वगैरे काहीही लावलेलं नाही आहे. तर मासे एकदा नक्की ट्राय करा या माझ्या पद्धतीत. आजचे मासे एकदम मी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवले, जास्त वेळ नाही आहे, जास्त खटपट नाही आहे, मस्त असे चविष्ट आणि खायला अप्रतिम आहे. जर ही माशांची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. अशाच तुम्हाला मालवणी पद्धतीतल्या रेसिपी मी तुम्हाला दाखवत जाईन, माशांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी दाखवत जाईन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर तुम्ही कमेंट करायला जरासुद्धा विसरायचं नाही आहे आणि काही जरी चुकलं असेल तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा हा तुमच्यासाठी मी आज जेवणाचा बेत केलेला आहे, नक्की एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.